खूप जण मला विचारतात, ताई स्वामींची अशी काही सेवा आहे का ज्याच्याने माझी इच्छा पूर्ण होईल किंवा मला माझा आवडता पार्टनर मिळेल किंवा मला माझा आवडता जॉब मिळेल किंवा मला माझ्या आवडत्या गोष्टी मिळतील किंवा माझी आवडती कुठलीही इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर एक अशी इच्छा, एक अशी सेवा आहे ज्याने तुम तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ शकते. कोणती आहे ती म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करून. तारक मंत्राचं अनुष्ठान म्हणजे कसं करायचं असतं की तुम्ही ठरवायचं पहिल्या दिवशी, आता दहा एप्रिलला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही अनुष्ठान करू शकता. आजपासून तारक मंत्र रोज म्हणायला सुरुवात करा. आता अनुष्ठान करायचं म्हणजे काय की तुम्ही ठरवायचं की आजपासून मी रोज तीन वेळा तारक मंत्र म्हणणार आहे, पाच वेळा म्हणणार आहे, सात वेळा म्हणणार आहे, अकरा वेळा म्हणणार आहे किंवा एकवीस वेळा म्हणणार आहे. शक्यतो एकवीस वेळा खूप जास्ती होतं, त्यामुळे अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचं तुम्ही अनुष्ठान करू शकता. दोन ते तीन मिनिटं एका एका वेळा एका एकदा तारक मंत्र म्हणायला लागतो, त्यामुळे अर्ध्या तासात तुमच्या अकरा वेळा होतील. तर तुम्ही अनुष्ठान कसं करायचं, पहिल्या दिवशी हातावर पाणी घ्यायचं, हळद कुंकू फुलं अक्षदा घ्यायच्या, स्वामींना सांगायचं की स्वामी माझी अशी अशी इच्छा आहे आणि ह्या इच्छेनुसार मी अनुष्ठान करत आहे की मी आजपासून तुमच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत दहा एप्रिलपर्यंत रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार आहे आणि नंतर ते पाणी सोडून द्यायचं. ह्याला म्हणतात संकल्प करणं. आणि मग दिवा लावायचा तुमचा तेला तेलाचा तुपाचा उदबत्ती धूप जे काही लावायचं आणि एका बैठकीत तुम्हाला पूर्ण अखंड अकरा वेळा मध्ये उठायचं नाही, काही नाही, वॉशरूम जे काही आहे सगळं करून घ्या, हातपाय धुवून घ्या आणि मग एका बैठकीत बसायचं. मोजण्यासाठी तुम्ही सुपारी घेऊ शकता, शेंगदाणे घेऊ शकता, कॉईन्स घेऊ शकता की अकरा वेळा करायचं म्हटल्यावर मग कसं मोजणार, तसंही तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अनुष्ठान केलं की लवकरच आपल्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी आपले प्रारब्ध, आपले भोग संपवून आपल्या इच्छा लवकरच पूर्ण करून देतात. श्री स्वामी समर्थ.